आज 15 ऑगस्ट निमित्त संजयनगर येथे भाजपतर्फे ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा पश्चिम विभाग प्रमुख शेखरजी नामदार साहेब यांच्या उपस्थितीत झेंडावंदन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित नागरिकांना जिलेबीचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुजित काटे, दीपक भाऊ माने, देवानंद शिखरे, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, रवींद्र सदामते, सौ रुपाली आडसुळे, सौ अश्विनी तारळेकर इत्यादी भाजपा पदाधिकारी व सुखदेव हक्के, सुनील साबळे, अमोल सदाकळे, महापा भोरकडे, सुशील कुमार काटे, निर्भय काटे, युवराज काटकर, तमाना वाघमारे, शंकर जाधव, अमोल आटपाडे, शिवराम टोणी, मिलिंद कांबळे, शिवाजी नरळे, गजानन धेंडे, यल्लप्पा कांबळे, सोहेल शेख आदींसह नागरिक उपस्थित होते.